गॅसवरती ना गुळाचं पाणी उकळायला ठेवलं आहे, टाका. त्याच्यामध्ये ना गूळ टाकला आहे. गुळामध्ये ना ते हे पाणी झालं ना गुळाचं ना की काय करायचं?
चीक टाकायचं. उलट नाही बघ ना. उलट नाही.
कुरड्यासाठी केलेला चीक आहे ना तो टाकायचा. कच्चा चीक आहे हा चीक टाकून आपण शिजवतो आणि कुरड्या बनवतो. तर त्यातलाच कच्चा चीक बाजूला ठेवलेला आहे, तो चीक आता याच्यात टाकून शिजून घ्यायचा.
खाली वाईट
इकडं बघा, काकू आहे आमच्या काकू आहे ना गुळाचा चीक बनवून दाखवताय. चीक आहे, इकडं बघा. चीक कुरडाया बनवला आहे ना, तर चीक बाजूला ठेवला आहे थोडासा, तर त्याचं आहे ना गुळाचा चीक बनवणार आहे.
गुळाचा बनव.
कचरा बिचरा असेल ना तर ते चाळणीने असं काढून घेतात. गुळाचं पाक, गुळाचं पाणी उकळतंय.
काढा.
हा चीक आहे गव्हाचा. झाला तेवढाच ना.
थोडं हलवायचा किती.
गरम पाणी टाकलं, बाजूला काढून ठेवलं होतं, थोडंसं कमी पडत होतं म्हणून. ते खाताना दूध टाकून खायचं ना नंतर.
हम्म.
गुळ आणि चिकाचे ना, मीठ नाही बीट नाही ना काही, थोडंसं मीठ टाकायचं.
मीठ आहे बघ थोडं.
गुळामध्ये शिजलेला चीक आहे हा कुरड्याचा, तर मस्त मस्त झालेला आहे. त्याला कलर पण छान आला आहे. आपण त्याला गव्हाच्या चिकाचा शिरा म्हणू शकतो.
अशा प्रकारे गव्हाच्या चिकाचा शिरा बनवून झालेला आहे. गुळामध्येच शिजवला आहे आणि आता हा वाढलेला आहे. हा गुळामध्ये शिजवलेला चीक आहे. हा असंच कुरडईचा चीक आहे, कुरडई काढूनच घेतलेली आहे आणि दोन्हींमध्ये दूध टाकलं आहे, टाकणार आहे आता. दूध टाकून याच्यामध्ये तर गूळ टाकलेला आहे, पण याच्यात साखर टाकणार आहे. जो सफेद चीक आहे ना त्याच्यामध्ये साखर टाकणार आहे. तर हे दूध टाकलं आहे दोन्हींमध्ये पण. आणि पौष्टिक आहार आहे हा, तब्येतीला चांगलं असतं. साखर टाकली आहे आणि खूप सत्व असतं त्याच्यामध्ये, ताकद असते चिकामध्ये.
अशा प्रकारे साखरेचा आणि गुळाचा चिकाचा शिजवलेला शिरा बनवून दाखवलेला आहे.
गव्हाच्या चिकाचा शिरा तुम्हाला बनवून दाखवलेला आहे.
गुळाच्या बनवला.
Thank you very much.